मित्रों, आज बहुत एक अच्छा अवसर मुझे मिला कि मुंबई में आज वेस्टर्न जोन की पावर मिनिस्टर्स की कॉन्फ्रेंस, जिसमें चार प्रदेशों के पावर मिनिस्टर्स आए हुए थे. एक मिनिस्टर हमारे व्यस्त होने के कारण से नहीं आ सके, एक ऑनलाइन जुड़े थे. तो ऐसे बहुत ही अच्छी हमारी चर्चा हुई, जिसमें अपने प्रदेश महाराष्ट्र के मुख्यमंत्री श्री devendra fadnavis जी वहाँ उपस्थित रहे और हमारी राज्य मंत्री पावर वो भी उसमें उपस्थित रही और हमने बहुत विषयों पर वहाँ चर्चा हुई. जनरेशन के संबंध में हर एक स्टेट की अगली 10 साल की रिक्वायरमेंट क्या है, एडिक्वेसी प्लान उसका बनाया गया. और इसी प्रकार से ट्रांसमिशन के विषय में भी जो जो कठिनाइयाँ जिन प्रदेशों में हैं, जो इश्यूज थे, उनको डिस्कस किया गया और बाद में डिस्ट्रीब्यूशन सिस्टम को भी कैसे मजबूत किया जाए, फाइनेंशियली कैसे उनको वायबल बनाया जाए, किस प्रकार से लाइन लॉसेस को कम किया जाए, स्मार्ट मीटर्स की भी उसमें एक बड़ी योजना सामने आई है. देश की ओर से यानी भारत सरकार की ओर से जो जो योजनाएं बताई गई, जो अपेक्षाएं रखी गई थी, कुछ मांगे रखी गई हैं, जिनका विचार करके उनको पूरा किया जाएगा. और इसी प्रकार से दूसरा विषय urban development का, इसकी भी महाराष्ट्र प्रदेश के urban development मंत्री हमारे उप मुख्यमंत्री के भी वहाँ उपस्थित रहने से गई है, उनको सबको ध्यान में किया गया है. विशेष तौर पर मुंबई का जो मेट्रो का एक जाल है, उसको कैसे बनाया जाए, नेटवर्क को कैसे मजबूत किया जाए, उसमें मेट्रो की लाइन नंबर 3 और लाइन नंबर 1 जो दोनों अंडरग्राउंड लाइंस हैं और इन दोनों लाइंस का जो लोकेशन है वो इस प्रकार से है कि मुंबई की जितनी भी यातायात व्यवस्था है वो बहुत अच्छी सुधर सकेगी, हर नागरिक को बहुत अच्छी सुविधा उससे होगी और इसमें जो जो भारत सरकार की ओर से योगदान करना होगा हम करेंगे. विशेष तौर पर इस प्रकार के प्रोजेक्ट में 50-50 की शेयरिंग से एक जेवी बना करके, एसपीवी बना करके और उसके आधार पर ये काम किया जाता है. उसको आज अंतिम रूप देने के लिए एक प्रपोजल ये आया है, इसको विचार करके आगे बढ़ाएंगे. इसी प्रकार स्वच्छ भारत मिशन के अंतर्गत सफाई की व्यवस्था, यातायात व्यवस्था में ई बस सेवा और अमृत जो हमारे प्रोजेक्ट हैं, प्रधानमंत्री आवास योजना, इन सब विषयों पर आज चर्चा हुई है. और महाराष्ट्र के संबंध में जितनी अर्बन लोकल बॉडीज़ की जो जो विषय हैं उन सब में और कैसे हम सुधार ला सकते हैं, इस पर खुल करके चर्चा हुई है. और इस काम को हम मिलकर के भारत सरकार और महाराष्ट्र सरकार मिल करके यहाँ की इन सब चीज़ों को आगे बढ़ाएंगे. धन्यवाद.
आज माननीय केंद्रीय मंत्री मनोहरलालजी खट्टर यांच्या नेतृत्वात दोन महत्त्वाच्या बैठका इथे झाल्या. एक वेस्टर्न रिजनचे जेवढे राज्य आहेत त्याच्या पॉवर मिनिस्टर्सची एक कॉन्फरन्स झाली, ज्याच्यामध्ये लॉसेस कसे कमी केले पाहिजेत, त्या ठिकाणी आपलं नेटवर्क वाढवण्याकरता रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन कसा तयार केला पाहिजे, अशा अनेक गोष्टींवर या ठिकाणी चर्चा झाली. विशेषतः नॉन कन्व्हेन्शनल एनर्जी आपल्याला कशी वाढवता येईल, एफिशियन्सी कशी वाढवता येईल, प्रत्येक राज्याने त्या संदर्भात काय केलं आहे, या सगळ्या गोष्टींवर चर्चा झाली. महाराष्ट्राने देखील आपला रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन त्या ठिकाणी मांडला. 2035पर्यंतचा रिसोर्स ॲडिक्वसी प्लॅन तयार करणारं महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे. आणि त्याचसोबत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही योजना केंद्र सरकारच्या आहेत त्या योजनांच्या संदर्भातला आढावा माननीय मंत्री महोदयांनी घेतला. RDSS सारख्या योजनेमध्ये केंद्र सरकार खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला मदत करते आहे, त्याच्यामुळे त्याही संदर्भात त्याचा पुढचा आम्हाला हप्ता मिळावा अशी मागणी आम्ही मंत्री महोदयांकडे केली, त्यांनी त्यालाही मान्यता दिली. आणि यासोबत जी मागच्या काळामध्ये केंद्र सरकारने उदय नावाची योजना आणली होती, ज्याच्यामुळे सगळ्या पॉवर युटिलिटीजला खूप मोठ्या प्रमाणात फायदा झाला होता, तर उदय 2 ही योजना आणावी अशा प्रकारची मागणी आम्ही केली, त्याच्यावरही मंत्री महोदयांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. एकूणच पॉवर मिनिस्टर्सच्या मीटिंगमध्ये आपले सगळे डिस्कॉम्स आणि त्यासोबत सगळ्या पॉवर युटिलिटीज कंपनीज या अधिक एफिशियंट करण्याच्या दृष्टीनं या बैठकीचा मोठा फायदा होईल. यासोबत मनोहरलालजींकडे urban development चा देखील चार्ज आहे, हाऊसिंगचाही चार्ज आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या मेट्रो नेटवर्कचा एक त्यांनी पूर्ण आढावा या ठिकाणी घेतलेला आहे. आमचे काही नवीन पुण्यातले 2 प्रपोजल हे त्यांच्याकडे गेले आहेत, ते लवकर त्यांनी मंजूर करावे अशा प्रकारची आम्ही मागणी केली आहे, त्यालाही त्यांनी सकारात्मकता दर्शवलेली आहे. विशेषतः मुंबई आणि MMR रिजनमध्ये हाऊसिंगमधले जे प्रॉब्लेम्स आहेत ते आम्ही त्यांच्यासमोर मांडले आहेत, त्यालाही त्यांनी सकारात्मकतेनं मार्ग काढण्याकरता आम्हाला त्या ठिकाणी सूचित केलेलं आहे. आपल्या ज्या काही सुरुवातीच्या काळामध्ये आपण सगळ्या मेट्रोज ज्या आहेत या राज्य सरकारने आपल्या पैशाने तयार केलेल्या आहेत, त्याच्यामध्येही 50-50% शेअरिंग करण्याच्या संदर्भात त्यांनी सकारात्मकता त्या ठिकाणी दाखवलेली आहे, ज्याच्यामुळे महाराष्ट्राला अधिकच्या मेट्रो लाईन्स घेण्याकरता एक लिव्हरेज मिळेल, एक निधीची आपल्याला उपलब्धता होईल. आणि त्याचसोबत जी काही आपल्या STPs आहेत, म्हणजे लिक्विड वेस्ट मॅनेजमेंट आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट आहे, या संदर्भात केंद्र सरकारने अमृत योजनेच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात महाराष्ट्राला जो पैसा दिलेला आहे, तर त्याचंही योग्य विनिमयन झालं पाहिजे आणि त्याला ज्या काही आपल्या अधिकच्या मागण्या आहेत त्या संदर्भातही आज चर्चा झालेली आहे. एकूणच मला असं वाटतं की urban developmentच्या संदर्भात ज्या काही आपल्या साधारण अडचणी होत्या त्या सगळ्या अडचणी आपण त्यांच्यासमोर ठेवल्या आहेत आणि त्यांनी त्याला अतिशय सकारात्मक अशा प्रकारचं आपल्याला उत्तर दिलेलं आहे.
धन्यवाद.